शाक्य लोक प्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असे. ग्रामीण लोकांनी धान्य पेरणीच्या वेळी साजरा करायचा हा एक उत्सव होता. शाक्य लोकांच्या प्रथेनुसार प्रत्येक शाक्याला या सणादिवशी स्वतः हाताने नांगर धरावं लागत असे. सिद्धार्थ गौतम या प्रथेचे नेहमी पालन करत असे. सिद्धार्थ गौतम हा या दिवशी स्वतः हातात नांगर धरीत असे आणि तो विद्वान असला तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधीही तिरस्कार केला नाही. गौतम buddha हा क्षत्रिय कुळात जन्मलेला असला तरी त्याला धनुर्विद्येचे आणि इतर शस्त्रांचे चालवण्याचे शिक्षण मिळाले होते, पण निष्कारण कोणाला इजा करणे त्याला मुळीच आवडत नसे. जेव्हा तो शिकार करणाऱ्यांच्या मंडळात सामील होत नसे त्यावेळी त्याला मित्र म्हणायचे की तुला वाघाची भीती वाटते का रे? तेव्हा गौतम buddha त्यांच्या मित्रांना उत्तर देई की तुम्ही वाघाला मारायला चालले नसून तुम्ही हरिण, ससा यांसारख्या निरुपद्रवी प्राण्यांना मारायला चालले आहात. की तेव्हा गौतम बुद्धाचे मित्र त्याला उलट प्रश्न करीत असे. ते म्हणत असे की तू शिकार करू नकोस, पण तुझे मित्र किती चांगल्या प्रकारे शिकार करतात हे तरी पाहायला तू येत जा. तेव्हा तो या आमंत्रणांना साफ नकार देत असे आणि त्यांना उत्तर देत असे की मला निरुपद्रवी प्राण्यांना मारलेले पाहणे आवडत नाही. गौतम बुद्धाच्या दयाशील आणि भूतदया याच प्रवृत्तीमुळे त्याची आई महाप्रजापती ही खूप चिंताग्रस्त होत असे. ती त्याच्याशी वाद घालताना म्हणत असे की तू एक क्षत्रिय आहेस ही विसरू नको. ती म्हणत असे की लढणे हा क्षत्रियाचा धर्म आहे आणि शिकारीमुळेच युद्धविद्येमध्ये निपुणता प्राप्त होते, कारण शिकारीनेच अचूक नेमबाजीचे शिक्षण मिळते. कारण तिच्या म्हणण्यानुसार शिकार हे क्षत्रियांचे युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे क्षेत्र आहे. तेव्हा गौतम buddha त्याची आई महाप्रजापतीला विचारत असे की आई, क्षत्रियांना लढावे तरी का लागते? तेव्हा महाप्रजापती उत्तर देई की तो त्यांचा धर्म आहे म्हणून. तिच्या या उत्तराने गौतम बुद्धाचे समाधान होत नसे. उलट तो तिला प्रश्न विचारी की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा असू शकतो? तेव्हा महाप्रजापती गौतमी उत्तर देई की लढाई न करणे ही प्रवृत्ती एखाद्या संन्याशाला योग्य ठरते, परंतु क्षत्रियाने लढलेच पाहिजे, कारण तो जर लढणार नाही तर राज्याचे संरक्षण कोण करेल? तेव्हा गौतम buddha त्याच्या आईला म्हणजे महाप्रजापतीला उत्तर देई की जर सगळेच क्षत्रिय जर एकमेकांवर प्रेम करू लागले तर ते हिंसा न करता एकमेकांच्या राज्याचे रक्षण करू शकत नाही का? तेव्हा या उत्तराने महाप्रजापती गौतमी अगदी निरुत्तर होई. गौतम बुद्धाने अशा प्रकारे प्रश्न केल्यावर तिला याच्यावर काय उत्तर द्यावे हेच कळत नसे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे कळून येते की गौतम buddha हा दयाशील होता, त्याचं मन एकदम कोमल होतं, तो एकदम हळवा होता, पण त्याचबरोबर त्याचं प्राण्यांमात्रांवर तेवढंच प्रेम होतं. कुठल्याही मुक्या प्राण्याला निष्कारण मारणे किंवा त्याची शिकार करणे हे त्याला मुळीच आवडत नसे, कारण तो अहिंसावादी होता. तर मित्रांनो, असा होता हा आजचा एपिसोड. मित्रांनो, जर हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.